मी मुंबईतच मतदान करणार आहे. मी अ, शिवडी विभागामध्ये माझं मतदान केंद्र आहे, तर मी निश्चितपणानं करणार आहे. आणि मी ब- तुम्ही जिथं कुठेही असाल तिथून अ, माझी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती आहे की तुम्ही त्या त्या भागामध्ये जा आणि तुमचं मतदान जे आहे ते निश्चितपणानं करा. कारण काय आहे की ही एकच वेळ असते ज्या वेळेला आपल्याला हवा तसा महाराष्ट्र देऊ शकतो, आपलं खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन देऊ शकतो. सो असं करू नका की सुट्टी आहे म्हणून कुठेतरी पिकनिकला जाऊया किंवा अजून कुठेतरी जाऊया, एन्जॉय करूया घरी. तसं न करता आता असं काही उन्हाबिनाचं असं काही फार असं हेही नाही आहे. सो प्लीज तिकडे जा, मतदान केंद्रांवरती जा आणि दरवेळेला आपण जे काही पन्नास टक्क्यापर्यंत जेमतेम पोचतो ते यावेळेला आपण किमान एक ऐंशी टक्क्यापर्यंत तरी मतदान करूया. आणि ज- सरकारने मला असं वाटतं खूप अ, ब- सुविधासुद्धा दिलेल्या आहेत निवडणूक आयोगानं, की जर तुम्ही ज्येष्ठ असाल तर ते अ, घरी पण येणारे आहेत मतदान अ, ब- करावं ह्याच्यासाठी.
हं.
सो निवडणूक आयोग त्याच्यासाठी जर एवढी अ, हे घेते आहे, काळजी घेते आहे, सो ही आपली जबाबदारी आहे की आपल्याला हवं ते शासन, ते सरकार बसवण्यासाठी आपण स्वतः मतदान करावं.
मी यावर्षी पहिल्यांदा वोट केलं लोकसभेच्या अ, इलेक्शनसाठी. आ येस. <laughs> त्याच्यामुळे मला माझ्या पिढीला हे आवाहन करायला नक्की आवडेल की अ, तुम्ही यावेळेस केलं असेल नसेल, पण आत्ता वीस तारखेला नक्की जा आणि तुमचा वोट नोंदवा, कारण ही खूप महत्त्वाची जबाबदारी आपल्यावर. आणि माझं मी अर्थात पुण्यात वोट करते, त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी पुण्याला निघेनच.
वा वा. मी, अ, अ, वीस तारखेला मतदान करा आणि त्यानंतर आमचा सिनेमा पाहून आम्हाला सुद्धा तुमचं मत सांगा की तुम्हाला तो कसा आवडलाय.